तर मित्रमंडळी, देखा अशा पद्धतीनं आमना कुत्तरमाऱ्याला खंडेराव आणि बानू बनेल. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना व्हिडिओ धमाकेदार होणार आहे, एकदम जबरदस्त, कारण की आज उठाडा देव आपला घट्या देव. तर सकाळच्या सात वाजेल आणि तंग ठाकरे कंपनी संख्या मामाची बानू आणि खंडेराव बनेल. तर ती देखाडाली जाऊ तुम्हाला कशा बनेल ती आणि नाची बी राहणार तर आता. तर अशाच व्हिडिओ देखत राहा, तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक करताच नाही आणि सबस्क्राईब तर नक्की करा आपल्या चॅनलला पटापट आदिवासी मंडळी. तरी आज पूर्ण देव उठाना कार्यक्रम तुम्हाला देखायला भेटीन. तर चला बरं तुम्हाला देखाडू आता. तरी मित्रमंडळी, देखा अशा पद्धतीनं आमना कुत्तरमाऱ्याला खंडेराव आणि बानू बनेल देव उठाडा टाइमला. जय मल्हार, जय मल्हार. तर मित्रमंडळी, आता आमनी रात्या बी गई देव उठाडाला कवनीशी रात्या यायला बनेल. हा चालेल मग, बस बस. तरी मित्रमंडळी, सकाळना दहा वाजनात आणि आमनी तयारी बियारी होई गई, मस्त पैकी परवीन बी तयार होई गई. तर आता आम्ही देव उठाडाय ना तर जायचं आणि देव उठाडायचं मस्तपैकी आणि मस्त नाचूस कुजूस ऐश करूस. हा ओके, तर चला निघ.
चॅनलला सबस्क्राईब करा.
हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
बाईन तयार होई जायला आणि बबली बाईल देखाय वा भाऊ बोलते बा मग. मित्रमंडळी, आपला बोकड्या बी नमडाय घ्या मस्तपैकी. बडा डाक्या बघ सकाम होई घ्या. आता त्या आंघोळीला जातील.
तरी आता देव उठाडली दात, आता चालनाव नदीवर. तरी आता आम्ही नदीवर ग्याव. आणि हवा आमनी गावना छोटासा तलाव. आता देवना बठ्ठा पूजा साहित्य उतारली दा. आता आठ आम्ही देव दऊस.
ते टाकी दे तुम्ही या फुला. हा, टाकी दे.
तरी मित्रमंडळी, आता देव घरी ग्यात दही बीसनी आणि जोरदार गाणं चालू होत. तो या अशा मित्रमंडळी सर्व बाया एकसारख्या साड्या नेशेलत आणि आमना देव नाचाडाय घेत मस्त घरलंय बनाव. आता आमना परवीन दादा वाजी राहणार बँड पार्टी.
मस्त फिराव ताट. आरती निघत आहे, फिराव जोरमा.
काय रे?
तरी मित्रमंडळी, हो आमना ओरिजिनल खाटकी, तर शिवाय आमना गावमा काहीच कामा होत नाही. तरी मित्रमंडळी, मटनना कार्यक्रम बी कंप्लीट होई आता आणि अंग बोगना बी थवाय ग्या आणि अंग पाव शिजी राहिनी आणि मंडळी बडी पावरी वाट देखी राहिनी. तरी मित्रमंडळी, आता सोटी रोटी चढवलो ना होत आम्ही. ते देखा. देव महाराज. अशा प्रकारे आमना सोटी रोटी बी चढवाय घ्या आणि पाय बी पडली दा आता. तर चला मित्रमंडळी, आता मटण वाटा पाडा ना तट जाऊ बरं. तट वाटा पाडा चालू आणि गुडू वाटा पाडा ना. गुडू मोजी मोजी दी राय ना आणि पाणी बी राय ना. नुसता लोक वाट देखी राहणार. बडा बोड्या बी चालू, वजन वाढी चालला. तरी अंग भंडारासाठी भाकरी टाकाय राहण्यात बाजरीने. तरी मित्रमंडळी, आमनी मटण बी तयार होई गई, स्वयंपाक अहो देखा. आणि आता पंगत बसेल भंडारा आमना. तरी पहिलं आता बायाशी पंगत बसेल, तर आता नंतर माणसा बसतील. तरी मित्रमंडळी, आता माणसाशी पंगत बी बशी गया आमनी जेवणला. तरी मित्रमंडळी, आमना जेवण बी होई गया आणि आता आम्ही घरी ग्याव. तर कशा वाटना आज ना देव उठवणी कार्यक्रम? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.